आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व झेप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजीनगर शहरातील एड्सग्रस्त आश्रमातील मुलांना अन्नदान व फळ वाटप. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. छत्रपती संभाजीनगर येथे तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व झेप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एड्सग्रस्त मुलांच्या आश्रमात फळ आणि अन्नदानाचा कार्यक्रम तथागत ग्रुपचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष अंकुश हिवाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध भागातील फुटपाथवरील गरजू भटके विमुक्तांना फळे व फराळ आणि अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला महिला आघाडी तथागत ग्रुपच्या राष्ट्रीय सचिव, आमच्या मार्गदर्शक ललिताताई मगरे, तथागत ग्रुप पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्षा मनीषा सोनवणे, तर तथागत ग्रुप संभाजीनगर जिल्हाध्यक्ष अंकुश हिवाळे, अनुराधा दिव्यांग सेवा मंडळाच्या सर्वेसर्वा अध्यक्षा तथा झेप फाउंडेशनच्या जिल्हा सचिव अनुराधा सोनपसारे, अनुराधा दिव्यांग सेवा मंडळाचे सचिव तथा झेप फाउंडेशनचे शहर सचिव मिलिंद सोनपसारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट देवकांत मेश्राम, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष खरात, तथागत ग्रुपचे शहर सचिव अमोल भाऊ साळवे व अनेक मान्यवर तसेच समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.